म्हणजे शरीर आहे, या शरीराने साधना करा, कर्म चांगले करा, हीच विष्णूची महापूजा. अनुभव नाही तुझा. हा, जर तुम्ही मस्त सोहळा लावून कर्म वाईट करत असाल तर काय अर्थ आहे त्या गोष्टीला? सांगा ना मला, सांगायचं काय? कर्म हीच पूजा आहे देवाची. कर्म हीच, कर्म केले कर्म झाले त्याची भोगा आले. पुढचं चरण, उपजले मेले ऐसे किती, जगी जीवनाचे हे सार, घ्यावे जाणोनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो रे ईश्वर, जगी जीवनाचे हे सार,
घ्यावे
घ्यावे जाणोनी सत्वर,
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर.
जगी जीवनाचे सार. भजनी टेका. 1, 2, 3, 4. जीवनाचं सार कर्म आहे, कर्म चांगली करा. विलंबित. महाराज म्हणतात, क्षणिक सुखासाठी आपुल्या कुणी होतो नीती भ्रष्ट, क्षणिक सुखासाठी आपुल्या कुणी होतो नीती भ्रष्ट, कुणी त्यागी जीवन आपुले दुःख जगी करण्या नष्ट, कुणी त्यागी जीवन आपुले दुःख जगी करण्या नष्ट. सोड सोड माया सारी, सोड सोड माया सारी, आहे जग हे नश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो, जैसे ज्याचे कर्म
तैसे
केले कर्म झाले हो त्याची भोगाले, केले कर्म झाले हो त्याची भोगाले, उपजले मेले ऐसे की, उपजले मेले ऐसे किती, केले कर्म
त्याची भोगाले, केले कर्म झाले त्याची भोगाले, उपजले मेले ऐसे, उपजले मेले ऐसे.
महाराज हे भावगीत आहे. दादा सनप दादा, भावगीत कोण गायचं माहिती का? कोण? स्वर्गवासी प्रल्हादजी शिंदे साहेब.
तू ध्यानी जरा ठेव, जिथं भाव तिथं देव. चल भेटू विठ्ठल रखू माईला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला. काय महाराज, प्रल्हाद शिंदे साहेबांसारखा गायक चंद्र सूर्य आहे तोपर्यंत न भूतो न भविष्य. टाळी वाजवा त्यांच्यासाठी. काय महाराज, त्यांचे पोरं काय गाणे गातात. प्रल्हाद शिंदे साहेबांनी एक सांगतो बरं का, हा भावगीतं सोडून आहे कधीच गाणं गायलं नाही, कधीच गाणं आहे का नाही. सत्यनारायणाची कथा ऐका, सत्यनारायणाची कथा ही ऐका सत्यनारायण, काय यमक जोडलेले ते. हा, आणि महाराज प्रल्हाद शिंदे साहेबांच्या कंठात येणं साक्षात लक्ष स्वर्गंधर्वाचाच वास होता हो. लई सुंदर गायन होतं आहे का नाही, आहे का नाही. गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा, घुमेना गोकुळात पावा, ग उडतोय डोळा डोळा बाई डावा, उडतोय डोळा डोळा बाई डावा. दादा फार सुंदरता आहे याच्यात, फार सुंदर. क्षणिक सुखासाठी आपुल्या कुणी होतो नीती. संपला विषय, जाऊ द्या. चांगलं वागा, चांगलं जगा, कोणालाही ना त्रास देऊ नका. आपल्या वागण्यामुळं दुसऱ्याला त्रास होईल असं कधी वागू नका. अखाद्य खाऊ नका, मदिरापान करू नका, कुणीकडे तिकडे इकडे तिकडे भरकटू नका, फुकटची संपत्ती घरात आणू नका आणि खूप रोग होईल म्हणून असं काही पोटात टाकू नका. हा, चांगलं कर्म करा, चांगलं वागा, चांगलं जगा, याचंच नाव परमार्थ आहे. तू काशीला गेला पाहिजे, गयाला गेला पाहिजे, काही नवस नाही. असं वागा का काशीला जाण्यापेक्षा काशीचा देव तुम्हाला भेटायला बेलखेड्यात आला पाहिजे. असं जीवन जगणं हीच देवाची पूजा आहे, आहे की नाही. हां, महाराज म्हणतात गुरु करा, गुरुमंत्राचा जप करा. मी तुम्हाला काय सांगत होतो, योग भोग त्याग. आपण भोगी लोकात पहाटे ब्रह्मासन हे लावा, काय आसन, पद्मासन, या पायाची टाच ह्या पायाला, या वक्राकार मांडी घाला, कमरेचा काटा ताट करा, गुडघ्यावर मनगट ठेवा, गुरुने दिलेल्या मंत्राचा जप करा. समजा मंत्र दिलाय तुम्हाला कोणता, रामकृष्ण हरी, मग त्यात जप करायचा. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. चिंतनाचे तीन प्रकार आहे, प्राथमिक, माध्यम आणि वैखरी. हो, प्राथमिक चिंतन रामकृष्ण हरी रामकृष्ण, प्राथमिक चिंतन, हो माध्यम चिंतन, थोडीशी तीव्रता वाढते, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. आणि तीव्र चिंतन रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण. तुम्ही ज्यावेळी चिंतन करता ना दादा, चिंतन करता करता तुमचं तोंड थांबलं का तुमच्या केसातून ध्वनी निघतो, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. मंत्रबीज हरी आत्मतत्व धरी तोची एक मनुष्यनाम सहस्रेशु, कुणालाही कळत नाही. आलं लक्षात. कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नियम. एका राजाचा एक नियम होता, एका दिवसाला 1 कोटी यज्ञ करायचा. त्याला 1 कोटी यज्ञ केल्यास जेवढं पुण्य मिळत होतं तेवढंच पुण्य हरिभक्ताला एक हरिनाम जपता घडे. आणि नाथबाबा काय म्हणतात, मी सांगतो याच्यावर संशय घेऊ नका, एका जनार्दनी न घ्यावं संशय सहित भक्ती.
तो साधक कधीच ठरत नाही. ज्याच्या जीवनात संशयच नाही. माणसाचा सर्वात मोठा शत्रू कोण आहे दादा? हो दादा, उत्तम दादा, माणसाचा सर्वात मोठा शत्रू संशय आहे का नाही? संशय शत्रू मोठा जाचतो सर्वांना सुख वासनेने, हाची सुबोध गुरुचा मारावा तो समूळ नामाने. हो संशय, संशय फार. हो, ज्ञानोबरांची एक ओवी संशयाबद्दल. म्हणून संशयाहुनी थोर अनेक पाप नाही घोर, माऊली ही विनाशाची वाघूर प्राणियांशी. ध्यानात ठेवा. संशय, संशयामुळं एका घराचे दोन दारं झाले. संशयामुळं तरण्या बांडपुरीवर राखेल ओतून पेटून दिलं. संशयामुळं सख्या भावानं भावाचा खून केला. सख्या संशय आहे का नाही? देवा हो, मी संशय भक्ती करा. एका जनार्दनी न घ्यावा संशय, नेसे शिवय हरिरूप हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. खूप थकलेलो आहे. फक्त हे बघा आता किती वाजले, 11:10:54.